काय? अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन.
दे अजून.
हे परमेश्वरा, याच्यातून या एक मुलीला वाचव.
हा बाबा बघ काय का बडबडतोय. म्हणजे सुतक येत आहे का काय हा?
राजन, अडकले जे होते ते मी दूर केलेले आहे, परंतु माझ्याकडे एक माळ आहे, ती त्या कन्येच्या हातामध्ये बांधतो.
देवाला भेटतोय मला. बोरच पाहिजे.
म्हणजे कुठल्याही प्रकारचा अडथळा येणार नाही.
ठीक आहे.
ये बाबा.
हा, आता तू बोलत चुकलीस, आता तिला पण सांगतो पाहिजे.
अरे, ये चिंक्या, हा बघ शिवला.
आता बिंदास्त राहा.
बाबांनी सवय लावलीच घ्या.
बोला महाराज.
साधू महाराजांच्या जेवणाची व्यवस्था करा.
ठीक आहे महाराज, चिंता नसावी.
आम्ही येत आहोत.
ठीक आहे. बोल चिंट्या बिंट्या.
हा महाराज, बोला.
बोला.
साधू महाराजांच्या जेवणाची आणि खाण्यापिण्याची व्यवस्था करा.
काय म्हणतो?
ये चिंट्या.
हा, बोल चिंट्या.
पण महाराज, मला सांगा, आता खाण्याचं इतपत ठीक आहे, हा आता पिण्याचं म्हणताव ना, मग कुठली आणू? मॅकडॉल, हायवॉर्ड, DSP,
Kingfisher, beer, beer.
तू बघ, तू बघ.
हा, ते पण बघू.
तू बघ. हा.
हा, तू बघ.
यातलं कुठली आणायची हो?
का तो देशी आणू?
तुम्हाला दोघांना कुठली पाहिजे?
ए, तुला कुठली पाहिजे?
मला बाबा फुगा सांगतो.
फुगा? मग मला पण फुगा. हा? हा, महाराज.
दोघांना फुगा?
हा, त्याला फुगा हवाय.
ठीक आहे.
हा.
किती देऊ फुगे?
दोन दोन.
बघा, सांगतो बघा. सकाळी उठल्यावर 4 वाजता एक, कारण का परसाकडे जायला लागतं, त्याशिवाय होत नाही मला.
हा.
हा. एक, दुपारी दोन आणि संध्याकाळी 4 वाजता एक.
ठीक आहे, काय काळजी करू नका, पाहिजे तेवढे फुगे देतो.
हा.
हराम.
ओ बाबा, आमचं फुगं चांगलंच बाहेर आले.
होय.
हा?
कुठलं बाबा?
तुमचं खाण्याचं पिण्याचं सगळं आम्ही बघितलेलं आहे.
होय.
बॉयलर नाही भेटली, गावठी भेटली. हा, ती कापून ठेवायला. ए, तुझ्या बायकोला सांगितलंस ना कापायला?
सांगितलंय.
हा?
शिव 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 शिव.
काय?
अरे काय वेड्यासारखे अभद्र बोलत आहात?
आम्ही कुठं तुला शिव दिलाय? हा?
अरे आम्ही तर संन्याशी आहोत.
होय, मग बाबा मला सांगा, तुम्ही बघता?
मी अंतर्यामी आहे.
काय म्हणता?
मनातला बघतो.
काय म्हणताव काय?
होय.
मग माझं बघा ना.
काय बघायचं?
ए, काय म्हणजे दुसरं काय नाही.
म्हणजे?
तुम्ही काय बघता?
मी भविष्यवाणी बघतो.
हा, मग ती माझी बघा ना.
बघतो ना, सांग ना.
बाबानो, माझा एक प्रॉब्लेम बघा.
हा.
काय आहे तुझा?
हा, त्याचं बघा, माझं राहू दे.
मी सकाळी उठलो ना की हा माझा हात, हात माझा ना सकाळी ओला होतो.
हा,
हा माझा हात ओला होतो.
ए बाबा अंतर्यामी आहे, तुझा लगेच सांगतील बघ. हात का वाला होतो तो.
बाबांनो सांगा ना.
हो बाबा सांगा.
अहो लय डॉक्टर केलं, पुन्हा मुंबई सावर्डा जिंकलून बिकलून.
अरे पण वासाडिया त्यांना बघायला टाइम देशील का नाही? बघू दे ना. ए शिव नको, असं बघ ना ते बघ.
होय काय?
तुझा हा हात आहे ना, सकाळी ओळा होतो.
हा होय हो, सकाळी ओला होतो.
नक्की? होय,
होय.
तुला प्रॉब्लेम आहे, तुला मोठा प्रॉब्लेम आहे.
बाबा कसला प्रॉब्लेम आहे?
आट्या पिट्या केस नाही ना येणार तुला.
असं काय सांगू नका, आताच लग्न झालंय, 7 महिने झाले का अजून.
हा
अरे तोच तर मोठा प्रॉब्लेम आहे.
काय?
तू रात्रीचा आहे ना, तो हात लावतोस.
हा कुठं बाबा? बरोबर वाटायला असेल मडक्यात मडक्यात हा
समजदार आहेस, समजदार आहेस.
बाबा पण चावट दिसतोय.
त्याच्यामुळे त्याचा असणारी उष्णता ती तुझ्या हाताला चिकटून राहते,
हा चिकटून बाहेर फेकते म्हणा, फेकते बका बघ बका.
अरे तुला दिसत का बाबाला दिसत?
आता बाबा म्हणतात ना.
ऐक ना सांगतोय का मग.
हा बरोबर बोल.
ती चिकटून राहते.
हा
ती चिकटल्यानंतर ती आतमध्ये राहते. आणि सकाळी उठतोस आणि डबा घेऊन जातोस तेव्हा ती ओली होते.
हा हो
बाबांना खरं दिसत रे. हा खरं दिसत. चल बाबा, बाबांची तिकडे खाया पियाची व्यवस्था करूया म्हणजे आपल्या.
बाबा खरं. नाही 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 नाही, बाबांबद्दल मला एक गाणं म्हणायचं आहे.
हा काय?
बाबांबद्दल मला गाणं म्हणायचं आहे.
आराम कोणाला फाजीलपणा बंद करा.
हा
महाराज महाराज
साधू महाराजांच्या जेवणा खावण्याची व्यवस्था करा.
ए महाराज सांगतायत फाजीलपणा बंद करा, चावटपणा चालू करा.
बाबांबद्दल एक गाणं बोलू.
असंच ना
बाबांबद्दल एक गाणं बोलतो महाराज, तुम्ही पण खुश व्हाल. म्हणाल काय शिपाई आणलाय सोडून.
हो बाबा लक्षात घ्या, गाणं तू म्हण आणि नाच पण तूच.
हा हा बरं.
मी चालतो.
पिंट्या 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 थांब. अरे पिंट्या थांब, माझं सोनपूट घालतील. अरे थांब, अरे करून पडतील बाबा, थांब.
तू गाणं म्हण, मी नाचतो.
हा, चल.
हा
एक लाजरान साजरान मुकडा, एक लाजरान साजरान मुकडा, चंद्रवाणी फुल लाग. एक लाजरान साजरान मुकडा, चंद्रवाणी फुल लाग, बाबा मध्येच हागला कसा.
हगलो हगलो गावामध्ये झागला रे गेल्याला काय भरायला गेलास कशाला?
फाजीलपणा बंद कर.
चावटपणा चालू कर.
फाजीलपणा जा लवकर. बाबाला घेऊन जा. बंद.